Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्या काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत, या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कुठल्या कुठल्या अपडेट्स आहेत आपण बघूया. पहिली आहे शिक्षण सेवकाच्या संदर्भातली, दुसरा विषय रयत शिक्षण संस्थेतला संदर्भातला आहे, तिसरा आहे सेकंड फेजच्या संदर्भातला आणि चौथा विषय आहे की थर्ड टेटच्या संदर्भातला. हे सर्व चारही विषय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त अभियोग्यताधारकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. मित्रांनो, म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून शिक्षण सेवक कालावधी हा कमी करण्याच्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करत आहोत. मागच्या सोमवारी मी सुद्धा त्यांचं शिवसेना दरबार जो दादा शालेय शिक्षण मंत्री 4 ते 7 या वेळेमध्ये ते घेतात, त्या ठिकाणी जाऊन आम्ही निवेदन दिले आणि त्यांचे जे PS आहेत त्या PS सोबत आम्ही चर्चासुद्धा केलेली आहे शिक्षण सेवक कालावधीच्या संदर्भामध्ये. महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की शिक्षण सेवक कालावधी हा कमी करण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याकडे चर्चा सुरू आहे, म्हणजे पॉझिटिव्हली ते विचार करताय. आणि जे PS होते त्यांनी हे सुद्धा सांगितले की आम्ही यावरती लवकरच त्यावरती म्हणजे नियोजन करतो किंवा प्रस्ताव त्या संदर्भातला बनवतो आहे. तर त्यामध्ये त्यांनी बोलत असताना दोन गोष्टी सांगितल्या. एक तर शिक्षणसेवक कालावधी हा एक वर्षाने कमी करून म्हणजे 2 वर्ष करण्यासंदर्भातला, आणि तिसऱ्या म्हणजे दुसरा एक मुद्दा त्यांनी असं बोलले की पहिल्या वर्षी एवढी पगार, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी एवढी पगार आणि तिसऱ्या वर्षी टप्प्याटप्प्याने ते वाढत जाईल किंवा तिसऱ्या वर्षी एवढी पगार, असा एक विचार सुरू आहे. आणि दुसरा विचार 1 वर्ष कालावधी हा कमी करण्याचा या संदर्भातला सुरू आहे आणि तो विषय अजेंड्यावरती आहे मंत्री महोदयाच्या, असंही आम्हाला त्यांनी सांगितलं. आणि विशेष म्हणजे लक्षात घ्या की ते PS सुद्धा त्यांचे PS जे आहेत तर ते सुद्धा याला पॉझिटिव्ह आहेत. त्यांचंसुद्धा म्हणणं आहे की 3 वर्ष जो कालावधी हा खूप होतो, सध्या मुलांचं एज खूप आहे आणि त्यांनी जे सांगितलं ते खूप पॉझिटिव्ह आहेत आणि तो विषय त्यांनी मंत्री महोदयाला सुद्धा सांगितलेला आहे. त्यामुळं हा विषय पुढे येऊ शकतो जर व्यवस्थित प्रयत्न केले, व्यवस्थित साहेबांपुढे हा विषय मांडला, अधिकाऱ्यांपुढे हा विषय मांडला तर निश्चितपणे शिक्षणसेवक कालावधी हा 1 वर्षाने कमी 100% होऊ शकतो. तो त्यांच्या अजेंड्यावरती फक्त हा विषय मान्य मंत्री महोदयापर्यंत असेल किंवा वेगवेगळ्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत लोकशाही पद्धतीने आपलं जे काही मत आहे ते मत आपण त्यांना सांगून हा विषय पुढे येण्यासाठी प्रयत्न आपल्याला करावे लागतील. आणि भविष्यात जर प्रयत्न आपण सातत्याने जर केले तर हा विषय पुढे येऊ शकतो. तुम्ही बघितलं असेल की शिवसेनेचं जे अधिवेशन झालं होतं शिक्षक संघटनेचं, त्यामध्ये सुद्धा त्यांनी ठराव घेतला होता किंवा हा मुद्दा त्यांनी त्यांच्या अजेंड्यावरती घेतला होता. त्यानंतर अनेक आमदारांनीसुद्धा त्या संदर्भात पत्र दिलेत. मग हा विषय पुढे आणायचा असेल तर आगामी काळामध्ये थोडंसं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला तो, कारण मार्चमध्ये अधिवेशन आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा विषय मार्गी लागू शकतो, म्हणजे एक महिना आपल्याकडे आहे. त्यामुळं जेवढा प्रयत्न आपल्याला करता येईल तेवढा प्रयत्न जर पाठपुरावा केला तर 100% हा विषय मार्गी लागण्याची शक्यता आहे. आणि तसंही सकारात्मक जे काही म्हणजे संदेश आहे किंवा सकारात्मकता आहे ती मंत्री महोदयांनी किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा दाखवलेली आहे. हा झाला विषय शिक्षण सेवकाचा. दुसरा विषय रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भातला. तर रयतची जी सुनावणी आहे ती सुनावणी झाली, परंतु त्याला परत एकदा नवीन तारीख मिळालेली आहे आणि ती 27 फेब्रुवारीला सायंकाळी 4:30 नंतर सुनावणी होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यामुळं रयतचा जो विषय अजूनपर्यंत जो पेंडिंग पडलेला आहे अजूनही तसाच आहे. त्यामुळं 27 तारखेला काय निर्णय होतो ते आपल्याला आता बघावं लागेल. 27 तारीख त्यांना मिळालेली आहे, म्हणजे आज 11 तारीख, अजून एक 15-16 दिवसानंतर परत एकदा तो निर्णय होईल किंवा त्यावरती सुनावणी होण्याची शक्यता आहे. 27 फेब्रुवारी ही दुसरी तारीख रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भामध्ये भेटलेली आहे. तिसरा विषय आहे, लाईट गेल्यामुळं 27 तारीख मिळालेली आहे. त्यानंतर तिसरा विषय आहे सेकंड फेजच्या संदर्भामध्ये. आपल्याला माहिती आहे की 20 तारखेपर्यंत मुदतवाढ बिंदुनामावली पूर्ण करून व्हेरीफाईड करून जागा अपलोड करण्यासाठी 20 तारीख मुदत दिलेली आहे. परंतु 6 जिल्ह्याचा प्रश्न मी तुम्हाला सांगितलं की 6 जिल्हे आणि 13 जिल्ह्यामधले काही तालुके यामध्ये जो भाग आहे आदिवासी बहुल भाग, त्यामध्ये SEBCचा जो निर्णय तो त्या ठिकाणी लागू करण्यासाठी शासनाने आदेश दिला पाहिजे, तरच त्यांची बिंदुनामावली ही नंतर व्हेरीफाईड करता त्यांना येऊ शकते. त्यामुळं हा प्रश्न अजून मला वाटतं सुटलेला नाही आहे. त्यामुळं त्या जिल्ह्यावरती त्या जिल्ह्याच्या जागा येतील का हाही त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणखीन मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे, कारण काही ठिकाणी मागणी केलेली आहे. मुंबईचे शिक्षक आमदार जे आहेत मला वाटतं त्यांनी पण मागणी केलेली आहे, ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांनी. त्यानंतर अनेक संघटनेने पण मागणी केली की याला मुदतवाढ द्या म्हणून. त्यामुळे मुदतवाढ मिळण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे आणि 20 तारखेनंतर परत 8-10 दिवसाची शक्यता आहे, मुदतवाढ त्या ठिकाणी मिळू शकते. त्यामुळं हा प्रश्न जर सुटला की 6 जिल्ह्याचा, तर यामध्ये आणखीन जागा वाढू शकतात. तो प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा प्रयत्न होणं गरजेचं आहे. सेकंड फेजच्या संदर्भातलं हे झालं. आणि विशेष म्हणजे कंत्राटी जी भरतीचा GR रद्द झाल्यामुळं आता त्या जागा पवित्राला येण्याची शक्यता आहे आणि त्या जागा येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं तेही तेवढंच महत्त्वाचं आहे. सेकंड फेजच्या संदर्भात झालं. यामध्ये जर आणखी काही माहिती हवी असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि फोर्थ जो विषय थर्ड टेटच्या संदर्भातला, तर लवकरच या संदर्भात आनंदाची बातमी आपल्याला मिळू शकते, कारण तो थर्ड टेट जे आहे, थर्ड टेटची पूर्ण प्रोसेस किंवा प्रस्ताव अर्थ विभागामध्ये गेलेला आहे, त्याला लवकरच मंजुरी त्या ठिकाणी मिळू शकते. त्यामुळं थर्ड टेट ही पुन्हा एकदा मेच्या आसपास थर्ड टेट घेण्यात येईल. त्यामुळं आत्तापासूनच तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करा. अनेक जणांचा प्रश्न असा आहे की परीक्षा कोण घेणार, तर 99% चान्स आहे IBPS ही परीक्षा पुन्हा घेणार आहे, असा आपल्याला एक अंदाज सांगतो आहे की 90% चान्स आहे की IBPSच ही परीक्षा घेईल. त्यामुळं मागच्या वेळेसचं जे तुम्ही अभ्यास केलेला होता तो अभ्यास काही कामाला आला नाही, कारण बँकिंगच्या धर्तीवरती त्यांनी प्रश्न केलेले होते. त्यामुळं यावेळेससुद्धा अभ्यास करत असताना त्याच धर्तीवरती अभ्यास करायला सुरुवात आत्तापासून करायला सुरुवात करा. परीक्षेच्या नोटिफिकेशनची वाट बघू नका, कारण 45 दिवस मिळतात, तेवढा परत तुम्हाला वेळ मिळणार नाही अभ्यास करायला. त्यामुळं आत्ताच तुम्ही ते अभ्यासाच्या तयारीला लागा. तो आणि थर्ड टेट ही 100% घेण्यात येणार आहे. लवकरच त्याचं नोटिफिकेशनसुद्धा येऊ शकतं. त्यामुळं थर्ड टेटसुद्धा होणार आहे. सेकंड फेज झाल्यानंतर थर्ड म्हणजे सेकंड फेजच्या जागा वेगळ्या आणि थर्ड टेटच्या जागा ह्या वेगळ्या आहेत, त्यामुळं चिंता करू नका. थर्ड टेटलासुद्धा मोठ्या प्रमाणावर जागा आहेत. ह्या चार अपडेट आपण बघितल्या. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. ते कमेंट बॉक्समध्ये मेसेज वाचून मी तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.